शिरूर अनंतपाळ तालुक्यातील तिपराळ गावातल्या शेतकऱ्याच्या उसाला आग, लाखो रुपयाचे नुकसान.तर नुकसान भरपाई देण्यात यावी शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांच्या शेतीवर वर्षभरात अनेक संकटे येत असतात. कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ तर कधी बी बियाणे महाग तर कधी मालाला भाव नसतो तर कधी वन्य प्राण्याकडूनही पिकाची नासधूस केली जाते आणि कधी कधी तर अचानक नुकसान होणाऱ्या घटना घडूनही नुकसान होत असते. असाच प्रकार घडला आहे बसवराज बिरादार यांच्या शेतीत. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातल्या तिपराळ येथील शेतकरी बसवराज माधव बिरादार यांच्या शेतातील हाताला आलेला 1 हेक्टर 50 r ऊस शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहेत. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी बसवराज बिरादार यांनी केली असून त्यांच्याकडून माननीय तहसीलदार यांच्याकडे नुकसान भरपाई मागणीचे निवेदनही देण्यात आले आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याने विद्युत महावितरणाकडे लेखी निवेदन देऊन कळविण्यात आले. तिपराळ येथील बसवराज माधव बिरादार यांची गट नंबर 26 मधील जमीन 1 हेक्टर 50 r असून त्यात ऊसाचे पीक घेतले, परंतु 11 डिसेंबर रोजी सुमारे 1 वाजता शेतात असलेल्या विद्युत लाईनचे शॉर्ट सर्किट घडून आल्याने या शेतकरी बांधवाचे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे व ही घटना घडून हाताला आलेले या शेतकऱ्याच्या ऊसाचे पीक पूर्णच जळून खाक झाले असल्याने हा शेतकरी राजा हतबल झाला आहे. या शेतकऱ्यास तात्काळ मदत देण्यात यावी असे जनसामान्यातून बोलले जात आहे. शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी गणेश कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.